नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ऊसाची टोळी चालू आहे, आपल्याला माहिती आहे, ऊस तोडी चालू आहे. हा आपल्याला ऊस दाखवायचा, हा स्पेशल व्हिडिओ ऊसासाठी आहे. शेतकऱ्यांना, माझ्या सर्व कुणबी मराठ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना ऊस दाखवायचा आहे. ऊसाची पद्धत. हा आहे 3102 ऊस. इथं चालू आहे तोडणी आणि माल कसा निघलाय ऊसामध्ये हे पण दाखवतोय तुम्हाला. मोळ्या दिसतात का नाही मला माहीत नाही. हे बघा, हे मोळ्या आहेत. आणि हा आहे इकडं परत 265. कसा आहे, दिसतंय का? आपल्याकडे कोणता ऊस असतोय नक्की कळवा. हा बघा ऊस. आणि ऊसाच्या खत व्यवस्थापनाच्या नियोजनासाठी किंवा पाणी व्यवस्थापनाच्या नियोजनासाठी जर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा, नक्की एक व्हिडिओ बनेल ऊसाचं खत व्यवस्थापन. चला, कारण की सोयाबीन आणि हरभऱ्याचं खत फवारणी व्यवस्थापनचे माझ्याकडे शेड्यूल आहेत, कशा पद्धतीनं कोणत्या टायमाला कधी कोणती फवारणी केली पाहिजे, कोणतं खत दिलं पाहिजे. तर खताचा देखील ऊसाच्या नक्की बनेल आपण म्हणल्याच्या नंतर. कसं काय आहाय. चला, धन्यवाद. जय जवान, जय किसान.